भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री swami samarth, भाग एकशे चोवीस. स्वामी समर्थांनी शेकडो लोकांच्या असह्य दुःखाचे हरण केले. अनेकांना नित्य उपदेश केला. मानवी मनातल्या आंधळ्या श्रद्धा उखडून टाकल्या. आपल्या भक्तांची दृष्टी शुद्ध केली. गजानन ब्राह्मणाच्या आयुष्यात स्वामी डोकावले नसते तर तो आयुष्यभर माती चिवडत बसला असता. त्याची ज्ञान पातळी वाढलीच नसती. स्वामींकडे कुठूनही माणसे येत असत आणि आपली गाऱ्हाणी मांडत असत. स्वामी अंतर्ज्ञानाने समोरच्या माणसाची एकूणच पात्रता जोखत आणि मगच त्याला योग्य तो उपदेश करीत. स्वामींचे एकच सांगणे होते की तुम्ही तुमच्या कर्तव्याला चुकूनसुद्धा चुकू नका. सर्व प्रापंचिक कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडा. अंधश्रद्धा जोपासू नका. वैरभावना जपू नका. सर्वांशी प्रेमाने वागा. स्वामींचे सांगणे होते की प्रथम शेत पिकवावे आणि मगच आपल्या शेतातले धान्य आपण खावे. याचा सोपा अर्थ असा की आपली सर्व कर्मे व्यवस्थितपणे पार पाडा, मगच देवपूजेला लागा. स्वामींची कृपा अशा साधकांवर व्हायची जे स्वकर्तव्यात सतत दक्ष व्हायचे. एकदा काय झाले तर भगवंत अप्पा सुतार नावाचा एक शेतकरी स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी मनापासून शेती करतो, परंतु उगवून आलेले धान्य पुरतच नाही. खूप वेळेला वाटते की तुमची पूजा करावी आणि अन्नदान करावे, हे शक्य होत नाही. उद्या गुरुपौर्णिमा आहे, तुमची पूजा झाल्यावर अन्नदान करावे असे वाटते. काय करावे कळत नाही. स्वामी सुताराकडे पाहून प्रसन्न हसले. म्हणाले, काळजी करू नकोस, उद्या गुरुपौर्णिमा, मीच तुझ्या शेतावर येतो. ही मंडळीसुद्धा तुझ्या या त्या शेतावर येतील, तेथे तू अन्नदान कर. शेतकऱ्याला काहीच कळेना. पहाटे स्वामी शेतावर आले आणि जमिनीवर आसन मांडी घालून बसले. आषाढातला पाऊस कोसळत होता. सर्वत्र अंकुर फुटले होते. स्वामींची भगवंत आप्पा सुतारांनी पूजा केली. खूप लोक तिथे जमले होते. स्वामींनी शेतावरून नजर फिरवली. आश्चर्य म्हणजे अचानक पिके डोलायला लागली. किती कणसे कापली तर कणसे संपत नव्हती. शेतकऱ्याने अग्नीवर कणसे भाजली, सर्वांना खाऊ घातली. स्वामींनी सुताराची इच्छा पूर्ण केली. श्री स्वामी समर्थांचा असाच आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहो. श्री swami samarth जय जय swami samarth. श्री swami samarth जय जय swami samarth.